सव्वा एकोणतीसशे, साडे एकोणतीस इकडे तीन हजार आले.
चला माले भाऊ.
साडे एकोणतीस, तीन हजार एकतीसशे, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे रुपये एन एस. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस हे जवारे. बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये एनडीआर त्याला.
पंचवीसशे रुपये ऑटो.
तीन हजार पंचवीस दोन वाक्य बघून घ्या.
सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस,
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, सव्वा एकोणतीसशे, तीन हजार रुपये यानं हजार अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये याच.
तीन हजार,
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये. सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, हा कोणी म्हणा साडे एकोणतीस, साडे एकोणतीस पक्का आहे कोणी, काय अडचण नाही.
तीन,
हा तीन हजार एकतीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, साडे तेहतीस, पंच्याहत्तर, चौतीसशे रुपये, चौतीस रुपये एन एस.
एकतीस, माले भाऊ, तेहतीस, साडे माले माल, चौतीस,
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये. सतराशे, अठराशे, दोन गोण्या म्हटलं.
सव्वीस,
अठ्ठावीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, पंचवीस, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पंच्याहत्तर, तेहतीसशे रुपये.
तीन हजार, साडे एकतीस, म्हणा साडे साडे तेहतीसशे,
पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, नाही सव्वा सत्तावीसशे, अठ्ठावीस घ्या.
सव्वीसशे, साडे सत्तावीस, अठ्ठावीस.
एकोणतीस माग घेतलं, या अठ्ठावीसला काय अडचण नाही.
माणसं पण मी मांडणार आहे. अठ्ठावीस चला घरी.
नाही झालं का माझ्यावर म्हणतोय अठ्ठावीसशे मध्ये अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार घ्यावं लागेल.
अठ्ठावीस एकोणतीसशे, साडे एकोणतीस,
तीन हजार एडीआर, तीन हजार, एकतीसशे, सव्वा एकतीसशे, साडे एकतीसशे, साडे एकतीसशे, साडे एकतीसशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पावणे पावणे बत्तीस, ऐंशी, एकतीस ऐंशी एन एस बी.
एकतीस, साडे एकतीसशे, मिरच्याचे ऐंशी, ऐंशी, एकतीस ऐंशी,
बत्तीसशे, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, पंच्याहत्तर, चौतीसशे रुपये, चौतीसशे पाच रुपये, चौतीसशे पाच रुपये.
सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, चौतीस, थांबा एक मिनिट.
मी कुठे चाललो कुठं? चौतीसशे पाच रुपये. तुम्ही चार म्हणा ना, मी मग लगेच मीटर करतो मला काय चौतीसशे पाच रुपये, चौतीसशे दहा, पंधरा, पंचवीस, तीस, चौतीसशे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास देऊन टाक गोतन.
पंचवीस पन्नास वाटा किती मांडायची किती मांडायची किती
चौतीसशे पंचावन्न,
नाही रे मला पस्तीसशे रुपये दिल्या.
साडेतीन हजार, एकोणतीसशे तीन हजार रुपये एल डी आर कर त्याला.
ए जिव्यार जिव्यार
बरं त्याच घ्या, आता कमी. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पंच्याहत्तर, अठ्ठावीस एल डी. बघून पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीस मान एल डी मध्ये अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार पंचवीस, तीन हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, दोन गोण्या, तीन हजार पंचवीस, पन्नास, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीसशे रुपये.
तीन हजार पन्नास पंच्याहत्तर एकतीसशे साडे एकतीस.
मला चांगले शेट, मी घरी मागू शकतो, तसं काय नाही.
अरे माल आहे का नाही बापू? काय करू माल पाहिजे, माल भारी आहे.
मला मोल करा तुम्ही. एकोणतीस अठ्ठावीस गोष्ट घंटा बघा मिळी
ए ते घाल नका रे उद्या परत त्याच्यात टाइम जरा आभार देऊ.
पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, सत्तावीसशे पाच, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे, तीन हजार एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीसशे.
ए घाल नका उद्या. ए सत्तावीस पाच सव्वा सत्तावीस एक अठ्ठावीसशे सव्वा साडे बत्तीस साडे साडे.
N S.